राज्यामध्ये लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत आणि त्यामुळेच छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या मार्फत मध्यवर्ती कार्यालयाचं स्तंभपूजन करण्यात आलं. स्तंभपूजनाच्या कार्यक्रमाला यावेळी पालकमंत्री संजय शिरसाट, खासदार संदीपान भुमरे, आमदार प्रदीप जैस्वाल यांच्या हस्ते स्तंभपूजन करण्यात आलं. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी माहिती दिली आहे, पाहूयात.
आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त वेदयुक्त शास्त्रयुक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अप्राप्त लक्ष्मी प्राप्त्यर्थम प्राप्त दशविध गजांत लक्ष्मी मम गृहे चिरकाल सुखेन निवासार्थम श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुण आत्मिका जगदंबा राज राजेश्वरी महाराष्ट्र कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी माता देवता अखंडित कृपा आशीर्वादेन समस्त राजकीय क्षेत्रमध्ये सुयश कीर्तिलाभ पूर्वक सकल शत्रू पराजय सद अभीष्ट सिद्ध्यर्थम श्री महाकाली कृपा आशीर्वादेन.